साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या गणरायाची आरती शेळके पाटील परिवारातील सदस्यांच्या हस्ते मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाली आहे. या आरतीसाठी माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, धनंजय तात्या शेळके, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अमित दादा शेळके, युवा नेते ॲडव्होकेट प्रतीक शेळके यांनी हजेरी लावली. यावेळी संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा श्री साईबाबांची शाल देत सत्कार करण्यात आला. तर अभय भैया शेळके यांनी देखील संस्थेचे चेअरमन विठ्ठल पवार यांचा सत्कार यावेळी केलाय. या प्रसंगी शुभेच्छा देताना अभय भैया शेळके यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत प्रतिक्रिया देत संस्थेच्या कारभाराचं कौतुक केलं व जेव्हा आपण इतकी मोठी सोसायटी चालवत असतो, ज्या संस्थेकडे हजारो कर्मचारी आणि देशभरातल्या साई भक्तांचं लक्ष असतं, अशा संस्थेच्या चेअरमन विठ्ठल पवार यांना देखील चांगले कामकाज करत असताना काही प्रमाणात रोषाला पण सामोरे जावे लागत असेलच. मात्र त्यांनी जो प्रामाणिकपणे काम करण्याचा विडा उचललाय त्यामुळे सगळेच त्यांच्या पाठीशी आहेत आणि साईबाबांचे आशीर्वाद देखील पाठीशी आहेत. मात्र त्यांचे आणि माझे जुने संबंध असून या आधीचे चेअरमन सुद्धा नातेसंबंधातलेच असल्याने त्यांचे देखील माझ्याशी चांगले संबंध आहेत. मात्र विठ्ठल पवार यांचे एक विशेष गुण मला लक्षात आला की त्यांना आपण शहाणपण सांगू शकत नाही, ते स्वतःच खूप हुशार आहेत. अशाच कर्तबगार चेअरमनची ह्या सोसायटीवर सगळ्या सदस्यांनी निवड केली तेव्हा मी कोण त्यांना सल्ला देणारा. बाबांनी असं त्यांना उभं केलं की ह्या सोसायटीचा कारभार सभासदांना शोभेल असं काम ते करत आहेत, त्यामुळे त्यांना सल्ला देण्याची गरज नाही असं अभय भैया यांनी म्हणत सोसायटीच्या पारदर्शक कारभाराबद्दल समाधान व्यक्त केलंय. तर धनंजय तात्या शेळके यांनी सोसायटीच्या डामडौल न करता साधेपणानं साजरा होत असलेल्या गणेशोत्सवाचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या. तर अमित शेळके यांनी देखील संस्थेच्या कारभाराबद्दल समाधान व्यक्त करत आरतीसाठी शेळके परिवाराला आमंत्रित केलं, याबद्दल आभार व्यक्त केले.
आज या ठिकाणी गणपतीच्या आरतीसाठी आम्हाला शेळके परिवाराला बोलवलं. चेअरमन साहेबांचे व सगळ्या संचालक मंडळाचे मी आभार मानतो. आणि इतक्या साध्या पद्धतीनं असं कुठलंही असं डामडौल नाही आणि अतिशय छान शांततेत ही सगळी आजची आरती झाली, याचं समाधान वाटतं.
आज श्री साईबाबा संस्थान सोसायटीचे सन्माननीय चेअरमन, त्यांचे सर्व डायरेक्टर, मेंबर, त्याच्यानंतर या संस्थेच्या मार्फत आज जे काय गणपती बाप्पांची स्थापना या ठिकाणी काल झालेली आहे आणि त्यासाठी मला आज आरतीला त्यांनी सर्वांनी आवर्जून बोलवलं. खरं तर ह्या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष व मंडळाचे सदस्य, गणपती मंडळाचे, मी ह्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी जे काही वाटचाल आहे ते निर्विघ्न पार व्हावी अशी मी चेअरमन असतील, त्यांचे सर्व डायरेक्टर बॉडी, सर्व सदस्य सर्वांना या निमित्ताने गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी जे कार्य हाती घेतलेलं आहे, ज्या पद्धतीनं जे काही कामकाज चाललं आहे त्याबद्दल परत एकदा मी त्यांना खूप सारं धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. आणि आता कसं आहे की ज्यावेळेस काम करत असताना आम्ही पण नगरपालिकेमध्ये काम करतो, इथं आता ते स्वतः काम करताय विठ्ठलराव, त्यांचे सर्व सदस्य, ह्यापूर्वीसुद्धा अनेक चेअरमन होऊन गेलेत. तर ज्या ठिकाणी आपण काम करतो एखाद्या संस्थेमध्ये, घरातसुद्धा तुम्ही बघा की घरातला करता माणूस ज्यावेळेस काम करतो त्याला रोषाला समोर जावंच लागतं. तसं हा प्रकार इथं तर बऱ्याच म्हणजे हजाराच्या पुढं सदस्यांची ही सोसायटी आहे. सगळ्या संस्थांचं याच्यावर लक्ष आहे, शहराचं लक्ष आहे, देशभरातल्या साईभक्तांचं लक्ष आहे. आणि थोडंफार काम करत असताना ह्या गोष्टी होत असतात. पण त्यांनी जे काही विडा उचललेला आहे प्रामाणिकपणाचा आणि प्रामाणिकपणे काम करायचा, तर ती वाटचाल जी आहे ती सगळ्यांना अगदी म्हणजे सगळे त्या बाबतीत अगदी त्यांच्या पाठीशी आहेत आणि साईबाबांचा आशीर्वाद पण त्यांच्याबरोबर आहे. त्यांच्याबरोबर माझे फार जुने संबंध आहेत, सगळ्या चेअरमन लोकांबरोबर संबंध आहेत, सोयरे दायरे नातगोते आणि शिर्डी म्हटलं तर त्यानिमित्ताने यातच संबंध. पण एक विशेष गुण त्यांचा मी ह्या निमित्ताने माझ्या लक्षात आला की त्यांना आपण शहाणपणा सांगू शकत नाही, ते इतके हुशार आहेत आणि असाच कर्तबगारी माणसाची या सोसायटीच्या ठिकाणी सगळ्या सदस्यांनी निवड केली तर मी कोण त्यांना काही सल्ला देणार. मुळातच ज्या पद्धतीनं ते उभे राहिले ते अगदी परमेश्वराने बाबांनी असं त्यांना उभं केलं की ह्या सोसायटीचा कारभार एकदम सभासदांना ज्यांनी मतदान केलं त्यांना असं शोभल, असं साईबाबा आपण शिर्डीत राहतो असं एक शोभल असं काम ते करत आहेत. त्याच्यामुळे त्यांना काही वेगळ्या सल्ले द्यायची गरज नाही.
Shri Sai credit cooperative employee सोसायटीच्या वतीने आज श्री गणपती बाप्पांची आरती शिर्डीतील ग्रामस्थ, विशेषतः आमचे शेळके पाटील परिवाराच्या वतीने चेअरमन साहेब व त्यांच्या संचालक मंडळांनी बोलून करून केली, त्याबद्दल सर्वात प्रथम मी त्यांचे आभार मानतो. संस्थेचे अनेक प्रकारचे कार्यक्रम संपूर्ण वर्षभर चालतात. त्यामध्ये अनेक गोष्टी ज्या ज्या दृष्टीने ते त्यांचे जेवढे सभासद आहेत त्यांच्यासाठी वेळोवेळी उभं राहणे, त्यांची काही घटना घडली त्यावेळेस उभे राहणे, त्यानंतर वेळेकाळेला काही जर दिवाळीच्या दरम्यान काही कार्यक्रम असतील, असे अनेक गोष्टीचे कार्यक्रम ते क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी ही नेहमी घेतच राहते. साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने संस्थेचं काम अतिशय चांगलं चालू आहे. मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो व पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला आरतीला बोलवलं. धन्यवाद.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.